वनपीसच्या क्लाससाठी मी व्हिडिओ टाकला होता, त्याला खूप छान रिप्लाय आला. बऱ्याच जणांना तो क्लास करायचा आहे, तर पाडव्यानंतर मी तो क्लास घेणार आहे. आता ज्यांना ज्यांना तुम्हाला करायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपवरती मला हाय करा, आम्हाला वनपीसचा क्लास करायचा असं हे करा, तर मी ते नाव सगळे नोंदवून ठेवणार आहे. आणि 5-6 जणी फिक्स झालेत आत्ता तरी, पण त्यावेळेस तुमचा वेळ माझा वेळ सगळं जमायला पाहिजे. आणि 3 दिवसाचा तो क्लास शक्यतो घेणार आहे. परफेक्ट मी तुम्हाला कटिंग कसं घ्यायचं काय आणि स्वतः पूर्ण तो शिवून दाखवणार आहे. त्यासाठी वेळ थोडासा 3 दिवसाचा 4 दिवसही होऊ शकतं. संध्याकाळ नाही, दुपारी 4 ते 6च्या दरम्यान तो क्लास मी प्लॅन केलेला आहे. कुणाचं टायमिंग ॲडजस्ट होत नसेल तर आपण तसंही करू शकता. ज्यांना करायचं आहे, ज्यांना आता बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे, मी कम्युनिटी पोस्ट पण टाकते, व्हिडिओ एका दिवस बघण्यात पण येत नसतील असंही होतं. शक्यतो तुम्हाला ज्यांना शिकायचं आहे त्यांनी प्लीज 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 लवकर रिप्लाय करा, नाहीतर एकदा क्लास चालू झाला नंतर तुम्ही रिप्लाय केला, एक दिवस गेला तरी तो तुम्हाला जमणार नाही. आणि मी शिफॉनच्याच कपड्यावरती शिकवणार आहे. जो धनश्रीचा रेड कलरचा वन पीस आहे तोच मी शिकवणार आहे. पण तुम्ही शिवताना तुमच्याकडे तुम्हाला सुरुवातीला मी कॉटनच्या कपड्यावर प्रॅक्टिस करायला सांगेन. कॉटनच्या कपड्यावर प्रॅक्टिस करून एखादा तुम्ही पीस शिवला, हां बघू, आणि व्हिडिओ सगळे तुमच्याकडे असणारच आहे. त्यानंतर तुम्ही सेकंड वेळेस जेव्हा तो शिफॉनच्या कपड्याचा शिवतील त्यावेळेससुद्धा तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या तर तुम्ही मला विचारतील तर तेव्हा मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. फक्त 3 दिवसाचाच क्लास आहे, त्याच्यानंतर काहीच नाही असं काही नाही आहे. तुम्हाला नंतर पण किती प्रयत्न तुम्हाला करायचा, अडचण आहे म्हणून दर गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला तुम्ही फोन लावलं तर मीही आन्सर करणार नाही, उत्तर देणार नाही. पण तुम्ही खरंच खूप प्रयत्न करता तरी तुम्हाला समजलं नाही किंवा थोडीशी मनात धाकधूक असते, भीती असते, ते असेल तर तेव्हा मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देईन. आणि एक तो पूर्ण ड्रेस शिवल्यानंतर 3 दिवसाचा कोर्स नंतरसुद्धा तुमचे कुठलेही डाऊट असतील त्याच्याबद्दलचे मी ते सगळे क्लिअर करेन. आणि माझ्याकडे जितक्या नऊवारीच्यांनी क्लास केले आत्ताही त्या माझ्या सगळ्या संपर्कात आहेत, आत्ताही नऊवारीचे क्लासेस चालू आहेतच. तर चालेल, वन पीससाठी लवकरात लवकर ॲडमिशन घ्या.